माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
अ, मी भूमेश शेंडे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष. अ, या निवडणुकीच्या पर्वावर मी एवढे सांगू इच्छितो, माझ्या सर्व आमगाव, देवरी, सालेकसा तालुक्यातील सर्व जनतेला माझं आव्हान आहे, आमचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजकुमारजी पुराम यांना जास्तीत जास्त मतदान कराल मी आपणास विनंती करतो. ते उच्च शिक्षित आणि वेल ग्रॅज्युएट आहेत आणि त्यांना अ, शासकीय आणि प्रशासकीय याच्यामध्ये चांगला अनुभव आहे आणि आपल्या या जन आमगाव देवरी विधानसभेला विकासामध्ये चांगला भर पडेल म्हणून त्यांना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. आणि आमचे महाविकास आघाडीची एक सरकार सक्षम सक्षम सरकार म्हणून येणाऱ्या तेवीस तारखेला जो रिझल्ट येणार आहे त्याच्यामध्ये सक्षम सरकार येईल अशी अपेक्षा आहे आपणास. कारण महायुतीने, भाजपा, शिंदे आणि अजित पवार ह्या सरकारने जे मागील अडीच अडीच वर्षामध्ये भो- भोंगाड का- कार्य केले आहेत, महाराष्ट्रातील उद्योगधंदे असतील, महाराष्ट्रांना शेतकऱ्यांचे जे आत्महत्याचे प्रकरण असतील, आ, येथील युवकांना बेरोजगार करण्याचे काम केले असतील, महागाई आणि असे खूप सारे मुद्दे आहेत. आता त्यावर बोलण्याची वेळ नाही आहे, कारण ह्यांना जो महाराष्ट्राला एक कलंकित करण्याचे काम केलेलं आहे, अ, बदलापूर मंची घटना असेल आणि ते महाड म्हणजे आम- आपले जे शिव आमचे महाराष्ट्राचे आराध्य देवता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या विटंबना केला, एवढा मोठा पाप केला यांनी. आणि हा पाप आपल्याला यांना म्हणजे मतदानाच्या माध्यमातून दाखवून द्यायचा आहे. म्हणून मी माझ्या युवा बांधव आणि तसेच माझ्या आया भगिनी आणि सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला माननीय राजकुमारजी पुराम यांना जास्तीत जास्त मतांना निवडून द्याल, मी ह्या क्षणी एवढीच अपेक्षा करतो. अं, बस, धन्यवाद.
मी धीरज युवराज एटरे, गोंदिया जिल्हा महासचिव, शरदचंद्र पवार गट. मी आमगाव देवरी विधानसभा चे अ, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री राजकुमारजी पुराम यांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि राजकुमारजी पुराम यांचा परिचय सर्वांना माहीतच आहे. शिक्षित आणि प्र- शासन आणि प्रशासनाचा अनुभव त्यांना दांडगा आहे आणि आपल्या या आमगाव विधानसभा देवरीचा जर विकास करायचा असेल तर आदरणीय महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत राजकुमारजी पुराम यांना सर्व नागरिकांना व मतदार मतदातांना मी विनम्र अभिवादन करत आहे की त्यांनी स- जास्त आपल्या घरून निघून सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत मतदान सुरू राहील. ह्या गोष्टीच्या ह्या याच्या भान ठेवून आपण सर्वांनी सर्व आपलं कामं बाजूला करून कृपया उद्याच्या दिवस आधी मतदान नंतर काम आणि या मतदानाच्या माध्यम माध्यमातून आपल्या आमगाव विधानसभेच्या तसेच या महाराष्ट्राचा विकास आपल्या माध्यमातून करण्यात यावा व या महाविकास आघाडीचे महाराष्ट्रामध्ये सरकार आपल्या माध्यमातून यावं हीच अपेक्षा करून आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी मुनेश पंचेश्वर शहर अध्यक्ष, आमगाव तालुका.
नाही नाही
अ, अपना उम्मीदवार राजकुमार जी पुराम, इनको भारी मतों से विजय बनाना है.
ते त्याला कोण?
हमारा निशान पंजा और दूसरे नंबर पर उनको बटन है, उनको दबाना है और भारी मतों से विजय बनाना है. सबको मेरा नमस्कार.
सभी को मेरा नमस्कार. मैं हिमालय एड़े, तालुका युवा महासचिव, आमगांव. मेरा सभी सभी मतदान युवा साथियों एवं माता बहनों को अनुरोध है कि हमारे महाविकास आघाड़ी के लोकप्रिय उम्मीदवार राजकुमार जी लोटू जी पुराम, इनको भारी से भारी बहुमत देके विधानसभा में भेजेंगे. यही सभी मतदान मतदाताओं से अनुरोध है. नमस्कार.
नमस्कार. आमगाव देवरी विधा विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना अशी नम्र कळकळीत विनंती की महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजकुमार लोटूजी पुराम यांच्या पंजासमोरील बटन दाबून भारी बहुमताने विजय करून त्यांना विधानसभेत पाठवावे, ही सर्व देवरी मतदारसंघातील माता, बंधू, भगिनी, युवक साथीयो यांना नम्र विनंती. धन्यवाद.